मंडळी बघा, उद्या दोन सप्टेंबर सोमवार. उद्या असणारा सोमवार हा श्रावण मासातील अत्यंत महत्त्वाचा आणि मोठा सोमवार आहे, कारण उद्या श्रावणातील पाचवा आणि शेवटचा श्रावणी सोमवार आहे. उद्या श्रावण मासाची समाप्ती होत आहे, कारण उद्या आलेली आहे श्रावणी अमावस्या, ज्या अमावस्येला आपण धार्मिक शास्त्रामध्ये पिठोरी अमावस्या असेही म्हणतो. तसंच जी अमावस्या सोमवारच्या दिवशी येते त्या अमावस्येला आपण सोमवती अमावस्या असं देखील म्हणतो. उद्या अमावस्या आणि श्रावणातील शेवटचा सोमवार, अत्यंत दुर्मिळ योग, एकाच दिवशी तब्बल एकाहत्तर वर्षानंतर आलेला हा योग आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच उद्या अमावस्या तिथीला करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे, कारण अमावस्येचा दिवस हा उपाय आणि सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. घरात असणारी नकारात्मक शक्ती घराच्या बाहेर काढण्यासाठी, घराची बांध खुली करण्यासाठी, घरातील लक्ष्मी कुणी बांधली असेल तर त्या लक्ष्मीला खुलं करण्यासाठी, आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या घरामध्ये, आपल्या घरातील प्रत्येक सदस्याच्या आयुष्यामध्ये त्याची भरभरून प्रगती होण्यासाठी हा उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे. बघा, तुम्ही नेहमीच ऐकले असेल की अमावस्या तिथीला दही भाताचा उतारा किंवा दही भाताचा उपाय केला जातो. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच दही भाताचा उपाय सांगणार आहे, पण तो उपाय थोडासा वेगळा असणार आहे. हा दही भाताचा उतारा खास करून शत्रुपीडा नष्ट करण्यासाठी, शत्रूला आपल्या आयुष्यातून संपवून टाकण्यासाठी, एखादा खूप मोठा शत्रू आपल्या पाठी लागलेला असेल, सतत शत्रुपीडा आपल्या मागे लागलेली असेल किंवा सतत त्या शत्रूचा त्रास होत असेल तर ही शत्रुपीडा मुळापासून नष्ट करण्यासाठी, तुमच्या शत्रूला तुमच्या आयुष्यातून संपवण्यासाठी हा दही भाताचा उतारा शंभर टक्के काम करेल. बघा, अमावस्या तिथी ही बाधा नकारात्मकता नष्ट करण्यासाठी विशेष प्रभावी असते, कारण असं म्हटलं जातं की अमावस्येला केलेला कुठला उपाय कधी खाली हात जात नाही, तर तो आपल्याला शंभर टक्के लाभ देऊन जातो. आत्ता जो उपाय तुम्हाला मी सांगणार आहे हा शत्रुपीडेतून मुक्तता मिळवण्यासाठी, आपला कितीही मोठा शत्रू असेल तो नष्ट करण्यासाठी, घराची बांधखुली करण्यासाठी, कर्जातून मुक्तता मिळवण्यासाठी आणि आपल्या आयुष्यामध्ये असणारे अडथळे, अडचणी जे काही आहे ते दूर करण्यासाठी आणि घरामध्ये असणारी जी गरिबी आणि दरिद्रता आहे ही संपवण्यासाठी तुम्हाला खास हा उपाय करायचा आहे. उद्याच्या दिवशी खरं तर दिवसभर उपाय सेवा करायच्या आहेत, पण जरी दिवसभर नाही काही जमलं तरी चालेल, पण हा उपाय आवर्जून करा. आता हा उपाय कधी करायचा, तर आपल्याला रात्री झोपण्यापूर्वी करायचा आहे. रात्री जेव्हा तुम्ही झोपायला जाल, आठ वाजता, नऊ वाजता, दहा वाजता, अकरा वाजता, बारा वाजता जेव्हा तुम्ही झोपायला जाल त्याचा त्याच्या थोडा वेळ अगोदर, एक पंधरा वीस मिनिटं अगोदर हा उपाय जो आहे तो आपल्याला करायचा आहे. सगळ्यात पहिली गोष्ट, या उपायासाठी आपल्याला जी पहिली गोष्ट लागणार आहे ती म्हणजे तांदूळ. अख्खा असणारा व्यवस्थित असणारा तुम्हाला पांढरा शुभ्र तांदूळ एक मूठभर एका पातेल्यामध्ये ठेवायचा आहे. जास्त नाही, एक मुठीत मावेल एवढा तांदूळ घालायचा. यामध्ये एक चिमूटभर मीठ घालायचं. लक्षात ठेव लक्षात ठेवा, एक चिमूटभर मीठ घालून हा भात शिजवून घ्यायचा आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर काय करायचं तर एक आपल्या घरात पुठ्ठा असेल किंवा यूज अँड थ्रोवाला एखादं प्लेट असेल प्लास्टिकचं वगैरे ते घेतलं तरीही चालेल. जे प्लेट किंवा जो काही पुठ्ठा असेल ते तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला हा जो शिजवलेला तुम्ही भात आहे हा भात तुम्हाला थोडासा थंड झाल्यावरती त्याच्यावरती असा काढायचा आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर काय करायचं तर या भातावरती तुम्हाला तीन चमचे दही घालायचे. जे छोटे चमचे असतात हे तीन चमचे, थोडासा गोल वगैरे तुम्ही टाकलं तरीही चालेल स्प्रेड करून तीन चमचे तुम्हाला दही घालायचं आहे. प्रत्येक वेळी दही घालत असताना जो मंत्र सांगते तो मंत्र म्हणायचा, ओम शत्रुपीडाय ओम शत्रुपीडाय सिद्धेय स्वाहा, ओम शत्रुपीडाय सिद्धेय स्वाहा, ओम शत्रुपीडाय सिद्धेय स्वाहा, ओम शत्रुपीडाय सिद्धेय स्वाहा. हा मंत्र तीन वेळा म्हणायचा आणि तीन चमचे भर दही त्याच्यावरती अर्पण करायचं भातावरती. याच्यानंतर याच्यावरती तुम्हाला एक चमचाभर किंवा चिमटीमध्ये मावतील एवढे तुम्हाला काळे तीळ घालायचे आहेत. याच्यावरती तुम्हाला <clears throat> थोडंसं शेंदूर घालायचं आहे. शेंदूर शेंदूर असेल तर घाला, नसेल तर तुम्ही कुंकू आणि हळद घातलं तरीही चालेल. कुंकू हळद घातलं तरी चालेल, शेंदूर असेल तर आवर्जून तुम्हाला शेंदूर देखील याच्यावरती घालायचा आहे. त्यानंतर तुम्हाला याच्यावरती ठेवायचा आहे एक तुरटीचा खडा. छोटा मोठा जसा घरात असेल किंवा आजूबाजूला असेल तसा तुरटीचा खडा घालायचा आहे. तुरटी घालत असताना लक्षात ठेवा, तुरटी घालत असताना ती घरातल्या चारही कोपऱ्यांना स्पर्श करायची. तुमच्या उजव्या हातामध्ये ती तुरटी घ्यायची, हाताची मूठ बंद करायची आणि तुम्हाला म्हणायचं आहे, आजपासून माझा सर्वात मोठा शत्रू नष्ट होत आहे. माझ्या शत माझ्या आयुष्यातून माझा जो शत्रू आहे हा संपत आहे. शत्रूच्या जाचातून आजपासून मला मुक्तता मिळत आहे. आजपासून माझ्या शत्रूंनी मला काही करण्याचा प्रयत्न केला तर त्याचा सगळा जे काही त्याचं असेल ते त्याच्यावरच उलटणार आहे. पूर्ण पॉझिटिव्ह अफर्मेशन तुम्हाला त्या तुरटीला द्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर ही तुरटी बघा, जेवढ्या आपण पॉझिटिव्ह अफर्मेशन एखाद्या गोष्टीला देतो ना तितकी पॉझिटिव्हिटी त्याच्यामध्ये येते आणि एखादी न होणारी अशक्य असणारी गोष्ट ही शक्य होऊन जाते. हा माझा खरं तर स्वतःचा पर्सनलही अनुभव आहे. ठीक आहे. तुम्हाला ही तुरटी पूर्ण अभिमंत्रित करायची, पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायचे आहेत आणि नंतर ही तुरटी तुम्हाला त्याच्यावरती त्या दही भातावरती ठेवायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला काळ्या मिऱ्या घ्यायच्या आहेत. काळ्या मिऱ्या घेत असताना तुम्हाला ह्या काळ्या मिऱ्या मोजून अकरा घ्यायच्या आहेत, अकरा, ठीक आहे. अकरा काळे मिरी फु अकरा काळे मिरी व्यवस्थित अख्ख्या असाव्यात, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नको, व्यवस्थित व्यवस्थित असणाऱ्याच घ्यायच्या. प्रत्येक वेळी काळी मिरी त्याच्यावरती ठेवत असताना शत्रू नष्ट, शत्रू नष्ट किंवा शत्रूला नष्ट करणे, शत्रू नष्ट होणे असं तुम्हाला म्हणायचं आहे. शत्रू नष्ट होणे. काळी मिरी ही शत्रूचा नाश करण्यासाठी, शत्रूला नष्ट करण्यासाठी अत्यंत अत्यंत प्रभावी आणि अमावस्या तिथीला तर ती शंभर टक्के सिद्ध असते. म्हणून तुम्हाला प्रत्येक वेळी काळे काळ्या मिरी त्याच्यावरती ठेवत असताना शत्रू नष्ट करणे, शत्रू नष्ट होणे असं म्हणायचं आहे आणि ती एक एक काळी मिरी तुम्हाला त्या भातावरती ठेवायची आहे. आता जो हा उतारा तयार झालेला आहे, ठीक आहे, हा उतारा तुम्हाला तुमच्या दोनही हातात घ्यायचा आहे. घरातल्या सगळ्या कोपऱ्यांना, सगळ्या दिशांना, फक्त टॉयलेट बाथरूम सोडून सगळ्या ठिकाणी तो फिरवायचा आहे. आणि त्याच्यानंतर सगळ्या ठिकाणी फिरवून झाला की घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून देखील हा उतारा तुम्हाला उतरवायचा आहे. एक पाच वेळा किंवा सात वेळा तो वरपासून खालपर्यंत उतरवायचा आणि घराच्या बाहेर जाऊन जिथे मोकळी जागा असेल, एखादं शेत असेल किंवा एखादी कुंडी, कचरा कुंडी वगैरे असेल त्यात तुम्ही टाकला तरीही चालेल. घराच्या बाहेर जायचा आणि मोकळी वगैरे जिथे जागा असेल तिथे जाऊन हा उतारा फेकून द्यायचा, टाकून द्यायचा. टाकून दिल्यानंतर घरात येण्यापूर्वी स्वच्छ हात आणि पाय धुवायचा आणि नंतरच घरात प्रवेश करायचा. बघा, हा उपाय केला एकच अमावस्येत तुम्हाला भरपूर याचा अनुभव येईल. तुम्हाला त्रास देणारा तुमचा जो शत्रू असेल ना तो या उपायाने शंभर टक्के नष्ट होईल. अत्यंत प्रभावी उपाय आहे, अमावस्येचा खास उपाय आहे. उद्याची अमावस्या खास आहे, कुणीच ही सेवा चुकू नका. अगदी वेळात वेळ काढून ही सेवा किंवा हा उपाय आवर्जून करा. संध्याकाळी सातच्या पुढे रात्री बाराच्या आत तुम्ही कधीही हा उपाय केला तरी चालेल. बऱ्याच वेळा काय प्रॉब्लेम होतो सिटीतल्या लोकांचा की ते मी बारा वाजता केलं मग कुणी बघितलं कुठे टाकतोय. तुम्ही सात वाजता केला तरीही चालेल, तुम्ही आठ वाजता केला तरीही चालेल. घरामध्ये असणारी जी डस्टबिन असेल, कचरापेटी, ही घराच्या बाहेर नेऊन ठेवा, उतारा करा आणि त्याच्यामध्ये टाका, हातपाय धुवा, थोडंसं पाणी हातापायावर घ्या आणि घरात प्रवेश करा. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, नक्की करा.